सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया राजधानी नवी दिल्लीमध्ये आलेल्या आहेत आणि त्या पुण्याच्या जमीन गैरव्यवहार प्रकरणाबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेणार आहेत. मॅडम, बॅग घेऊन आलेला आहात, कागदपत्र बॅगेत आणलेले आहेत, कागदपत्र नेमकी काय काय आहेत आणि अमित शहांची भेट?
आत्ताच्या घटकेला मला पुण्याचा जो स्कॅम आहे त्याचे सगळे डिटेल्स अमित शहांना द्यायचे आहेत आणि त्याचं कारण असं की ते गृहमंत्री आहेत देशाचे आणि आत्ता Maharashtra त जी अंधाधुंद कारभार चालला आहे, जमिनीवर जमिनी लुटल्या जात आहेत. पुण्यात आत्ताच्या आत्ता एका महिन्यात ही चौथी जमीन होती ज्याच्यावर अशा प्रकारची लूट चालू आहे. तर मला असं वाटतं हे सगळं थांबवणं गरजेचं आहे. जी समिती म्हणजे जी खारगे समिती बनवली त्याच्यात 6 पैकी 5 अधिकारी पुण्याचे आणि हा स्कॅम पुण्याच्या पालकमंत्र्याच्या मुलांनी केला आहे. तर ते कधीतरी त्यांनी हिंमत दाखवून इन्व्हेस्टिगेट करू शकतील का, हा माझा पहिला प्रश्न. दुसरं, कलेक्टर ज्यांना पूर्ण माहिती होती जून महिन्यापासनं की हा स्कॅम झालेला आहे, त्यांनी पहिलं तर त्यांनी पालकमंत्र्यांना नक्कीच सांगितलं असेल, म्हणजे अजित पवारांना हे सगळं माहीत होतं. दुसरं म्हणजे ते कस्टोडियन आहेत आपल्या सरकारच्या जमिनीचे, म्हणजे जनतेच्या जमिनीचे. तर असं कस्टोडियन असताना त्यांनी कुठेच काही कारवाई केली नाही आहे. आणि आत्ताच्या घटकेला हे जे सगळं झालं आहे ते इतकं भयानक पद्धतीने झालं आहे की फ्रॉड LOI झाला, त्यानंतर फ्रॉड सेल डीड झालं, त्याच्या आधी फ्रॉड ॲडज्युडिकेशन झालं आणि मग फ्रॉड ताबा तो पण बाउन्सर पाठवून घेण्याचा प्रयत्न झाला. याचा अर्थ हे एप्रिल ते जून जे झालं हा काही केवळ योगायोग नव्हता. आणि हे एक जसं आम्ही ते सेल डीड झालं आणि आम्ही ते कॅन्सल केलं असं जे ajit pawar म्हणतायत हे ॲब्सल्यूट रबिश आहे, हा एक फ्रॉड आहे आणि त्याच्यासाठी त्यांना त्यांच्या उपमुख्यमंत्री पदाचा आणि पालकमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे. मी त्यांना फायनान्स मिनिस्टर म्हणून म्हणत नाही आहे, कारण फायनान्स मिनिस्टर जर ते असले तर त्यांच्या रूल्स ऑफ बिझनेसप्रमाणे त्यांना वागणं अपेक्षित आहे, तर ते याच्यात मग ढवळाढवळ करू शकत नाही. पण उपमुख्यमंत्री म्हणून आणि पालकमंत्री म्हणून ते ढवळाढवळ करू शकतात, जी होताना मला दिसतीये. कारण FIRमध्ये नाव नाही, शीतल तेजवानीसारखी व्यक्ती दोनदा समन करून खारगे समितीपुढे येत नाही, याचा अर्थ काय समजायचा?
समितीवरती तुम्ही थेटपणे आक्षेप घेताय, म्हणजे 5 सदस्य पुण्याचे आहेत म्हणूनच तुमचा समितीवरती आक्षेप, पण समिती नेमकी कशी पाहिजे असते?
नाही, आताच्या घटकेला जो कलेक्टर ज्याला अगदी थेट जूनपासून माहिती होतं आणि सगळा कारभार कसा झाला काय झाला हे त्याला माहिती असून त्यांनी तेव्हा कारवाई नाही केली, तो आता करेल अशी अपेक्षा तरी ठेवू शकतो का? तर ही जे 5 अधिकारी आहेत ते मला मान्य नाही. माझ्या आता त्यांच्या अमित शहांकडे 3 मागण्या आहेत मुळात. पहिली म्हणजे अजित पवारांचा राजीनामा घेणं या 2 पदांवरनं, फायनान्स मिनिस्टर म्हणून म्हणत नाहीये मी, पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा.
पालकमंत्री आणि
दुसरं म्हणजे पार्थ पवारवर तात्काळ FIR आणि तिसरं म्हणजे या समितीचं पुनर्गठन करून त्याच्यात एक IPS अधिकारी, एक पहिलं तर रिटायर्ड जजच्या हेडिंग खाली ही कमिटी झाली पाहिजे, त्यात एक IPS अधिकारी आणि तिसरं म्हणजे त्याच्यात हे आत्ताचे जे खारगे आहेत ACS ते देखील त्या समितीत असले तरी चालेल. अशा 3 जणांची समिती बनावी. 30 दिवसाच्या आत, त्याला एक दिवस वाढीव नाही मिळाला पाहिजे. 30 दिवसाच्या आत हे सगळं झालं पाहिजे.
वाढीव वेळेचा आत्ता तुम्ही उल्लेख केला, कारण 2 वेळा शीतल तेजवानी वेळ वाढवून मागते. जो हां
आत्तापर्यंतच्या Maharashtra च्या समित्या जेवढ्या बनतात त्यांना वाढीव वेळ दिला जातोय आणि हे जे आहे ना ते राजकीय एक षडयंत्र आहे. ते त्यांना प्रत्येक समिती बनतात, ढकलत ढकलत जोपर्यंत लोकांचा त्यातनं इंटरेस्ट संपत नाही तोपर्यंत ती ढकलून मग शेवटी तो अहवाल येईपर्यंत माणसं थकून गेलेली असतात.
अमित शहांच्या भेटीमध्ये तुम्हाला वेळ मिळालेली आहे का त्यांची? कारण तुम्ही त्यांच्याशी संपर्क कसा केलेला आणि तुम्हाला वेळ दिलेली आहे का त्यांच्या कार्यालयात?
नाही, आताच्या घटकेला मला त्यांच्याशी, त्यांच्या कार्यालयाशी दोनदा संपर्क झाला आहे. रात्रीपर्यंत आम्ही सगळं नक्की करतो आणि उद्या सकाळपर्यंत तुम्हाला सांगतो असं मला कळवलंय. आता मिळेल नाही मिळेल मला माहीत नाही.
जर वेळ नाही मिळाली तर तुमची पुढची भूमिका काय? कारण तुम्ही म्हणाले होते मी अमित शहांच्या दारामध्ये जाऊन बसणार आहे असं तुम्ही काहीतरी विधान मुंबईमध्ये केलं.
नाही, तेच मी 2 दिवस वाट बघणार आहे. दिली तर ठीक आहे, कारण मला असं वाटतं की आपण नाही तर पुढची पाऊल जे आत्तापर्यंत म्हणाले की ना खाऊंगा ना खाने दूंगा, आता दाखवा ना की खरंच ना खाऊंगा ना खाने दूंगा. मी पेपर घेऊन येते तुमच्याकडे. हे जी माझ्या मागण्या आहेत, साध्या नागरिकांच्या, प्रत्येक नागरिकाची मागणी असेल तर ती मला घेऊन त्यांना दाखवायची आहे. दिलं ठीक, नाही तर न्यायालयात जाणार.
अपेक्षा आहे अमित शहांकडनं न्याय मिळेल याची?
आता अपेक्षा कमी आहे पण नाही असं म्हणता येणार नाही.
एक शेवटचा प्रश्न आणि थोडा वेगळा राजकीय प्रश्न विचारतो. गुलाबराव पाटलांनी 2 दिवसापूर्वी एक विधान केलं होतं की
मला सगळ्यांचीच विधानं ऐकून इतका धक्का बसतोय आणि त्याच्यावर कोणीच जनता काही बोलत नाहीये. एक म्हणतो लक्ष्मी दर्शन, दुसरं म्हणतो मत दिलं नाही तर तुमचा निधी कापून टाकू. म्हणजे हे काय चाललंय, काय बोलतायत? तर तिसरे ते निलेश राणे, त्यांनी त्यांच्याच वडिलांच्या पक्षाचे पैसे पकडून दिले. म्हणजे काय चालले? आणि तेवढंच नाही तर कुठला पक्ष कुठल्या पक्षाबरोबर जाऊन काय काय करताय ते बघवत नाही आता Maharashtra त.
गुलाबराव पाटलांनी आज स्पष्टीकरण दिले, मी लक्ष्मी म्हणजे पैशाची लक्ष्मी नाही तर बहिणी बाळांच्या अनुषंगानं ते विधान.
काही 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 बोलतात हे, ते सगळे सारवासारव करण्यात PhD आहे त्यांची. तर मला असं वाटतं की जे बोलले तेच खरं होतं आणि हे बोलताना शरम येते, मला ऐकून शरम येते.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. या नीलम माफ करा, अंजली दमानिया होत्या, त्या दिल्लीमध्ये आलेल्या आहेत आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची ते भेट घेणार आहेत आणि सगळे पार्थ पवारांच्या जमिनीच्या अनुषंगाने जे पेपर्स घेऊन आले त्या सगळे पेपर्स अमित शाह यांच्याकडे देणार आहेत. न्याय मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा देखील अंजली दमानिया यांनी TV9 मराठीशी बोलताना व्यक्त केल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. कॅमेरामन विनोद कुमार सह मी प्रमोद जगताप, TV9 Marathi, नवी दिल्ली.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.